गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत सात वाजून अठरा मिनटं झाले आहेत. आज आपला ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारण असं आहे की आज आपल्या भावाच्या घरी gajanan महाराज श्री गजानन महाराज शेगाव यांच्या पादुका येणार आहे. त्याचं आपल्याला आज दर्शन घ्यायला जायचं आहे, पूजा आणि दर्शनासाठी जायचं आहे. आमचे मॅडम आणि स्मितू काल रात्रीच गेले. आपण निघूया आता. सकाळी साडेसातला येणार नाही, दहा मिनटात पोचू उमरोळीला. चला निघतोय घरून. गाडी रेडी आपली, बाईक स्कूटीवर जाऊ. चार पाच किलोमीटरच आहे, निघूया. आजच्या ब्लॉगची सुरुवात करू गणगण वनात बोते. सकाळचा व्ह्यू किती सुंदर असतो बघा. सकाळी सकाळी जॅम लागून जातो. भाजी होलसेल घेण्यासाठी येतात ना लोक. सकाळी सकाळी इकडे पण जाम, इकडे पण जाम. फायनली मित्रांनो आलोय आपण भावाच्या घरी. आता येतीलच थोड्या वेळात पादुका. गेलाय भाऊ घ्यायला गाडी घेऊन. चला मध्ये जाऊ, चहा घेऊ आणि मग तुम्हाला पण दर्शन घडवूया. गणपती बाप्पा मोरया, gajananmaharaj की जय. नाही नाही, इथेच इथेच. हे बघा ना, तयारी करून ठेवली. इथे पादुका ठेवण्यात येतील. महाराज जी आलेले आहेत आपले. हो, स्मितू रेडी झालाय. Good morning Smitu.
Good morning.
तू दर्शनासाठी आलाय कालपासून.
हा.
आमच्या मॅडम पण रेडी आहे. फुलांची पण रास केली आहे. आता येतीलच पादुका. आलाय, चाय पिऊया. स्मितू समोर आहे. बिस्किट खाल्लं? पादुकांचे आगमन झालेले आहे.
नाही ते लावून दे त्यांना. आणि याला हळद कुंकू नाही हा, मला सवय झाली ती.
गणू आमचा पादुका घेऊन ये. गण गण गणात बोते.
अस्मित सरक पळा.
हळद कुंकू नाही टाकायचं.
नाही.
याला याला
याला याला चालतं ना?
अच्छा अच्छा, त्याला याला नुसते ओवाळ.
हा
इकडे.
तुम्ही या ना पहिले हे एंट्रन्स करा, ते गाणी लावतो गाण्याची.
हा, याच्या पायावर.
आता याला हळद कुंकू सगळं.
हो हो हो.
आणि पाण्याने स्वतः अंगावर पाणी टाका त्यांच्या दोघांचे.
यांच्या पायावर.
बोला श्री गजानन महाराज की.
महाराज की जय.
तुम्ही दोघं बसून जा तिथे. हे उठला.
मसाला चहाचे पाऊच आहेत बघ, ते आणलेले, ते यूज करा. ते फक्त गरम पाण्यात फक्त हे करायचे, बाकी काहीच करायचं नाही.
बसा ना काय बसा ना. नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः सुरेशाय नमः संकर्षाय नमः निरुद्धाय नमः त्रिविक्रमाय नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः लक्ष्मीनारायणभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु निर्विघ्नमस्तु. आत्मनः श्रुते स्मृती पुराणोक्त फल प्राप्ती ऐश्वर्य क्षम शांती धनधान्य द्विपद चतुष्पद
आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्ती ऐश्वर्य क्षम शांती धनधान्य द्विपद चतुष्पद
पादुका पूजन प्रीत्यर्थ गणेश पूजन कलश पूजन दीपपूजन नवग्रह पूजन अहम करिष्ये.
पादुका पूजन प्रीत्यर्थ गणेशपूजन कलशपूजन दीपपूजन नवग्रहपूजन अहं करिष्ये.
राजा ऐश्वर्यो जनार्दन विनायकं गुरुभानु ब्रह्मा विश्वेश्वरान सरस्वती प्रणम्यहं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षमाक्षं मेरजत्रास्थिरैरङ्गै सुस्वां सुश्रुणैर्वेशमित्यदायो तानुगम्यने देवे जगद्राणिमूर्जितम् आविर्भूत सुजा पुरुषात्मनम् एवं ध्येयते स योगी योगी रावण. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमोस्तुते लंबोदर विघ्नाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः.
तर पादुका
एतो यमन्यगणादयः समायुक्ताक्षमन्याहं शक्यादे त्रिदेवताहं शुद्धोदकस्नानीयं समर्पयामि. पंचामृते स्नानीयं समर्पयामि. कामधेनु संयुक्तं देवेशे पितॄणां पयो ददामि देवेशे स्नानार्थे प्रतिगृह्यताम्. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानार्थे शुद्धोदकस्नानीयं समर्पयामि. शुद्धोदक
हा बघा.
स्नानार्थे शुद्धोदकस्नानीयं समर्पयामि. मद्गते आखट्ट नित्यो यमो नित्यार्धवरुणां वासानां वयनस्य शिवा भ्रमणा सहित सर्वदीपान्तु पान्तु सदा. कीर्ति कीर्तिलक्ष्मी धृति पुष्टि श्रद्धा कृतमातरं बुद्धिभवो शान्ति कृतमातरम् एतस्याम् अभीष्टदेवपन्यसमाश्रिता आदित्य चन्द्रभौमाः भवदेवाम्रदये प्रवग्रास्तम् अभिष्टेतं राहुकेतुतर्पिता देवदानवगन्धर्वा यक्षरक्षस्य मनवः ऋषियोगाव देवमातरच्च देवपन्याः नागादैत्यानि गण अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजनिवानानि च औषधानि रत्नानि कालिदे सरिता सागरा शिलदा जलदानन्दा एतत्त्व अभिधेयं सर्वकामार्थसिद्ध्यर्थे बलाय सर्वरूपार्षे ॐ भर्वस्वाहा. अमृताभिषेकान्तु शांति पुष्टि भवन्तु. श्री महा समर्पयामि.
दही वगैरे कुठे लागलंय का?
शुद्धोदक स्नानीयं समर्पयामि.
ते पाणी घ्यायचं
फिर पानी भी बुलाना पड़ेगा.
लावून घ्या.
पाणी पाणी आलं.
पाणी
वो तो फास्ट है ना, बोरीवली से सीधा सीधा रहता है.
बोरीवली बांद्रा वसई विरार.
अच्छा.
पियो ना, नहीं चाहिए, चाय पिएगा बस. मैं बोला मोबाइल के लिए.
गुलाबाची दीप थोडा
घेतोय नहीं रोड बन रहा था
पुष्पार्थे ऋतुकालं पुष्पं समर्पयामि.
उसको लड़कों को पढ़ने को स्कूल बंद करा.
श्रीफल कुठलं आहे?
एक स्नानीयं समर्पयामि. उष्णोदक स्नानीयं समर्पयामि.
हल्दी नहीं है ना.
बोला आजा, तो बोलता नहीं नहीं, वो बोला आज का टाइम शेड्यूल बोलता था <laughs> बोला तो एक अच्छे थे ना, बोलता एक टाइम मध्ये करम अच्छे होते, अब इस टाइम का क्या अच्छे करम.
हार तिथे नाही ना घालायला लागणार?
नाही, हार त्याच्या बाजूने हे करायचं.
हां, घ्या तिकडे वरती ठेवून घ्या.
हे उचल.
सुट्टे पैसे द्या ना.
सचिन भाऊ आलेला आहे आपला कोटकचे मॅनेजर. आहे सगळे घरात बसले. हा बस ये.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यं समर्पयामि. पुनः नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यार्थे मिष्टांत नैवेद्यं भोजन नैवेद्यं समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करायचा.
आरतीची तयारी झालेली आहे, तर आरती करणार आहे आपण.
हे काढून बाजूला, हे काढून घ्या पहिले बाजूला. मुले हे काय
आरतीची तयारी, प्रसाद दिलेला आहे आपण.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडता मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना. दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय.
जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिर व्यापून उरले जे या जगतासी.
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, घेणे आलिंगन अनंत पूजन, तमेव वाळीन तमेव मा तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्यां शरणं तमेव, तमेव तमेव देव. अनयन वाचा करोमि यज्ञं सकल प्रयत्ने नारायणाय समर्पयामि. अशितं केशवं रामनाथ नारायणं कृष्णदामोदरं रामदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
बोला gajananmaharaj की.
महाराज की जय.
बुद्ध वाकून
राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्यायी सार्वभौम सर्वायुष.
चल, चल. फॅन बंद कर मंगेश.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दंती प्रचोदयात.
भवतु. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
समर्पयामि पदे पदे.
ते सोडून घ्या, सोडून घ्या. ते इकडून असे ऊपर मारा, त्या फुलामध्ये अडकून द्या. आणि असा गजरा घ्या दोन, एक इकडनं याला असा राऊंड करून दोन गजरे लावून द्या. असा तुम्हीच या एक मिनिट आणि असा कसं दिसतं बघा. बस.
हे रूटनुसार असतात त्यांचे, जसं मुंबई, पालघर, मग डहाणू, म्हणजे महाराष्ट्रातच पूर्ण रूट बनले असतात.
संध्याकाळचं येणार घरी.
वर्षभरातून ते कमीत कमी दोनशे साठ दिवस त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण आमचं असं हे प्लॅनिंग करत असतात. फक्त घरी ते तीन चार दिवसच असतात, वर्षभर त्यांची फिरस्ती चालू असते.
अकोटला गेले ना तुम्ही मुंडगाव करा.
म्हणजे याच्याने सगळ्यांचं स्वामींचं दर्शन पण होते,
मुंडगावला काय आहे, पुंडलिकाला नरसिंहाने पादुका नेलेली आहे.
गजानन महाराजांचे दर्शन होतो, म्हणजे सगळ्यांना असं एक घरात उत्साहाचं वातावरण होते.
आणि याच्यापुढे गजानन महाराजांनी या विहिरीला पाणी आणलं, ती विहीर आहे.
त्यामुळे सगळे असे रूट करत करत प्रत्येकाच्या वेळेस प्रत्येक वेळी वेगळी वेगळी पाळी येते. आज यांच्याकडे असेल, पुढच्या वेळेस दुसऱ्या कोणाकडे, असे ते पहि पहिलेच ठरलेले असतात.
आणि तुमच्या सगळ्या हंड्रेड पाहिजे असतील माझा नंबर आहे, फोन करा,
असं स्वामींची महाराजांची इच्छा, कोणाच्या घरी जायचं आहे कोणाच्या नाही,
अर्धा मला काढून दे मला.
फोन करा.
त्यानुसार मग सगळं प्लॅनिंग चालू असते.
तुमच्या मंदिरातले गुरुजी मला ओळखतात. तुम्हाला तिथे आठ ते म्हणतात,
काही माझा डॉक्टर आहे नाशिकचा, त्याचं
ई एन टी सर्जन म्हणतात की तुम्ही जिवंत कसे आहे, तुमच्या मागे काही शक्ती म्हणून जिवंत आहे, नाही तर एवढं सगळं निघाल्यावर जिवंत राहत नाही.
एका लाईनीत होतं, मला जायचं होतं, दिसत होतं मी जातो. पण माझ्या त्या कोपऱ्यात म्हातारी होती किराणी त्या नाही काहीतरी व्हायला पंधरा दिवस दवाखाना बंद
इकडे हॅमरिंग होतं, ते बंद झालं.
बापरे,
करतो.
गजानन महाराजांची कृपा म्हणून ते जिवंत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि पाणी तोंडाने पिऊ शकत नाही गेल्या तीन चार वर्षात वरून.
मग कसे केलं?
फोन आला, अहो आज क्लिनिकला येत नाही का? तुला पायाच्या गोळ्या दिल्या आहे ना, तर तू घे.
तोंडाने पाणी प्यायला नाश्ता वाकलं की नासा पितात,
मी गजानन महाराजच्या दरबारात
पाणी पिता येत नव्हतं एवढी हा म्हणजे त्यांची हालत खराब होती.
इकडे पूर्ण ओपन आहे.
हो,
यांचा सारखं असेल
तर सर्व गजानन महाराजांची
हा?
स्वीट स्वीट नाही केलं ना?
कृपा म्हणून ते सेव
त्यातून एखाद दोन पेशंट वाचले, काही लोकांनी सुसाईड केलं,
कोरोनामध्ये तर म्हणजे असं
ब्लॅक फंगस झालेला त्यांना.
सुसाईड केलं
भरपूर लोकांनी तर सुसाईड केलं की एवढा त्रास सहन होत
कोरोना जे
आणि माझी ही सेवा
नाही, पण
वाचले ते वाचले, म्हणजे थोडक्यात बाकी
राहिली होती
गजानन महाराजांच्या कृपेने
लोक वाचले ते लोक कोरोना कायम म्हणजे
म्हणून मी होतो. आणि या एका
त्यांचा पुनर्जन्म झाला
मुंग्यांसारखे जवळचे
वर्षात
असं त्यांचं म्हणणं आहे.
लोक.
म्हणून त्यांनी पूर्ण आपलं
मी सात दिवस
माझा अकराशे नऊ जन्म
जीवनच आता गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केलं आहे.
कंप्लीट करा म्हणे, नाही तर पाच दिवसात घरी जावा.
असं करू नये.
त्याच्यामुळे
नाही नाही म्हणे, करता
मी
ते तीनशे पासष्ट
येतं.
चाळीस किलोवर आलो आता नाकावर किलो आहे.
दिवसामधून ते त्यांचं म्हणणं आहे की अडीचशे ते तीनशे दिवस आम्ही सेवामध्येच असतो महाराजांच्या.
ऑक्सिजन आहे तर मी एक दिवस ऑक्सिजन लावला. अरे म्हटलं लोकांनी मिळून कोण परवडते लोक मला.
तर मग त्याच्यानी ते लोकांच्या घरी जाऊन वगैरे पुण्य घडते की लोकांना द ग पादुकांचे दर्शन होते.
मग हा नाही ना, मी मस्त मला माझा कंट्रोल झाला. माझ्यावर पाहून प्रक्रिया करू नका की नाही हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे.
म्हणून तिला म्हटलं, ते म्हणे परिक्रमा अशी करता म्हणून तू शाळेला सुट्टी घे दोन दिवस, दोन दिवस आमच्याबरोबर फिर.
ही परिक्रमा करतात ते असं पूर्ण महाराष्ट्राची परिक्रमा असते.
आग्रह कसा होतो, काय खावं लागतं. आणि रात्री झोपतो आम्ही एक वाजता, सकाळी पाच वाजता उठून तयार.
तिला आवड तिला आवड आहे पण अशा
हे तुमच्याकडे पालघरचा कार्यक्रम असला, बॅग भर आणि एक जागा
रात्री एकला झोपतात, सकाळी पाचला उठतात.
चल जा.
शिल्लक ठेव आणि फिर.
<laughs> खरंय.
शिकतं का?
नाही.
gajananmaharaj जिथे झोपलेले
gajananmaharaj त्याच्यावर झोपले, आम्ही त्याला काही लावलं नाही, त्याला एवढीशी कीट नाही.
झोपलेले तो पलंग पण आहे.
हम्म.
हे gajananmaharajचं रूप आहे. आणि त्यांनी जे वाद्य वाजवले तेही आहे.
खरंय.
प्रगट दिवसाच्या वेळी त्यांनी पूजा केली पादुकांची, आणि प्रगट दिवसाला या पादुका आम्ही बाहेर काढतो.
हम्म.
तुम्हाला याला अत्तर लावायला मिळेल,
याला आता
हो हो हो.
अत्तरही लावायला मिळेल, याला स्पर्श होईल.
हम्म.
म्हणून या म्हणतो, पण ज्याच्या नशिबात असेल तो येतो. आम्ही बोलवणं करतो आणि अडीचशे लोक आले, ते खेडगाव आहे, पण या पेटीने नव्वद रुपयाचा त्या दहा रुपये दारा घरून टाकतात आणि भक्तनिवास बांधला, अडीचशे लोक राहू शकतात.
बरोबर. हो.
तरी शंभर लोक आले ना, पालक शंभर बारा क्रुझर घेऊन आले ते, रेल्वेने आले होते.
हा.
पूजा वगैरे आपली मस्त झालेली आहे. gajananmaharajचे दर्शन झालेले आहे. आता थोड्या वेळात पादुका निघतील. गणगण गणात बोते gajananmaharaj की जय.
आपल्या एंट्रन्सच्या आत gajanan महाराज की जय.
आज की जय.
जय.
हा प्रसाद कोणाला द्यायचा द्या, म्हणून मगाशी म्हणता की ठेवलं नाही का.
हा.
देवघर आणि हॉल, बेडरूम नाही, मला बाहेर आणून द्यायचं. तू गाडीत बैस,
दाराच्या बाहेर घेऊन नाही जायचं.
हम्म.
तू येणार आहे ना,
काय बाराच्या काय?
हा, बस बस.
बैस आपल्या गाडीत बैस.
बाराच्या काय?
बाहेर नाही जायचं आता हे घेऊन.
समोर समोर तुला सेवा करायची घेऊन जातो.
पूर्ण घरभर फिरवायचं. घ्या त्यांच्या मागे वय चला.
हा, आपण पादुका आणायच्या, त्यांना बाहेर काढायचं. आता आता मंदिर आलं, आता उद्या येतं. त्र्यंबकेश्वर आणि नाशिक आणि मग घरी. आणि तेरा डिसेंबरपासून बाहेर आहे. आता दोन दिवस घरी जायचं, कपडे धुवून दोन दिवस आराम करायचा आणि निघायचं. असं दोनशे सात दिवस बाहेर असतो. ती बसली का बा- आता तुम्ही जाऊ शकता, तुम्ही थांबायचं ना, ती बसली का बघा.
बोला gajananmaharaj की जय. चला.
आता सगळे बाहेर आले चालेल. असं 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 आहे, आपण बाहेर कसं निघाल?
पालखी गजाननांची.
एक महिना सोडत नाही आता आम्ही. एक महिना घेऊन
हो हा, घेऊन जा, घेऊन जा तिला.
एक महिना.
बाय भूमी.
बॅग वगैरे भरली का?
चला.
मी तू पण चाललाय आमचा पालखीला सोडायला बोईसरला. चला, gajananmaharajांचं दर्शन झालेलं आहे, निघूया आपण आता शोरूमकडे. चला, निघालो होतो शोरूमकडे. आपल्या फाटकावर लिंबू पाणी दिसले, पिऊया. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.